छत्रपतींच्या शिवजन्माने पावन झालेल्या या भूमीमध्ये खरं तर आजचा हा ओला दुष्काळ जाहीर करावा म्हणून जमलेले सगळे पहिले शिवसैनिक यांना मी मनापासूनचे धन्यवाद देतो, कारण तुम्ही आलात म्हणून या मोर्चाला शोभा आली आणि तुम्ही आज तुम्हाला जो शेतकऱ्यांविषयीचा कळवळा आहे म्हणून तुम्ही खरं तर इथपर्यंत आमच्या हाकेला साथ दिली. जमलेले सगळे वरती नेते मंडळी आहेतच, परंतु तुमच्याशिवाय ह्या मोर्चाला काही अर्थ नव्हता, म्हणून सर्वसामान्य शेतकरी त्याचबरोबर सर्वसामान्य शिवसैनिक असतील त्यांना मी मानाचं वंदन करतो. खर तर आजचा ओला दुष्काळ, आपला Junnar तालुका हा 5 धरणं, पाणी भरपूर आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही होणारी अतिवृष्टी. आज जवळजवळ 86वा दिवस असेल नेते, काही एकही दिवस असा गेला नाही की पाऊस पडला नाही. आणि आजही शेतकऱ्यांच्या पद्धतीत बघितलं गेलं तर बघा तुम्ही आजही जाऊन कुणीही सगळ्या वावरांमध्ये काँग्रेस, सगळ्या वावरांमध्ये गवत, आणि त्या गवतांमध्ये आता नवीन बिबटे, घोणसी, साप ही सगळी परिस्थिती आपल्याकडे आजची परिस्थिती. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारला विनंती करण्यासाठी आज आलो. आज हात जोडून विनंती आहे, आज हात जोडून विनंती आहे, उद्या तोंड वाजून विनंती करायला लागली तरी शिवसेना ही तयार असणार. तर आम्हाला माहिती आहे जर तुम्हाला देता येत नाही तर ते घ्यायचं कसं हे शिवसैनिकाला कोणी सांगावं लागत नाही. आणि शिवसैनिकांना तिथपर्यंतची वेळ ही सरकारने येऊ देऊ नये ही खरं तर विनंती करण्यासाठी आम्ही सगळेजण म्हणत होतो की आपल्याला सगळी भूमिका मांडू, वेळ जाऊ द्या, आपलीच लोक आहेत, आपल्यातूनच गेली असतील, परत येतील, परत यावी म्हणून खरं तर आम्ही काही दिवस शांत होतो. परंतु इथून पुढे मात्र नुसत्या शेतकऱ्याच्याच नाही तर सर्वसामान्य नागरिकाच्या प्रत्येक प्रश्नावर शिवसेना आंदोलनासाठी तयार असणार आहे. आणि इथून पुढच्या राज्यकर्त्यांनी हे ध्यानात ठेवावं की कुठेही अन्याय होताना दिसला, अन्याय करताना दिसला तर आपल्या सुद्धा सर्व शिवसैनिकांना विनंती आहे की तिथल्या तिथं अन्यायाविरुद्ध आपल्याला उभं राहायला पाहिजे. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला जे शिकवले.